नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि तसं ते जाहीरही बोलले. एकनाथ शिंदे यांनीही एका विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आम्ही रात्रीचा खेळ चाले, आम्ही रात्री वेषांतर कसं करून एकमेकांना कसं भेटत होतो हे जगजाहीर केलं. आणि नंतरच्या काळामध्ये गेल्या काही महिन्यापूर्वी झालेल्या महापालिका राज्याच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना फोडून शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेतल्यानंतर आपला भारतीय जनता पार्टीमधील पकड कायम ठेवत देवेंद्र फडणवीस यांना महायुतीचं सरकार आणण्यामध्ये यश आलं आणि महाविकास आघाडीची जी लोकसभेमध्ये घोडदौड सुरू झाली होती ती थांबवण्यात यश आलं. एक चाणक्य राजकारणी म्हणूनही शरद पवारानंतर पुन्हा देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतलं गेलं, कारण त्यांनी भाजपाचेही त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणावर सीट आल्याचं आपल्याला पाहावयास मिळालं आणि महाराष्ट्रामध्ये भाजपाची एक हाती सत्ता येते का असं एक चित्रही आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहावयास मिळालं. मात्र काही दहा ते पंधरा सीट कमी पडल्यामुळं देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन नेत्यांना सोबत घ्यावं लागलं आणि त्यामध्येच देवेंद्र फडणवीस यांची गोची झाल्याचे आपल्याला पाहावयास मिळालं. अभिमन्यू, देवेंद्र फडणवीस यांचा अभिमन्यू झाला आहे का अशी एक चर्चा सध्या सुरू आहे, कारण एकनाथ शिंदे यांच्या आमदार आणि अजित पवार यांचे आमदार यांचे जे काही गेल्या दिवसामधील वादग्रस्त विधान आलेत आणि एकनाथ शिंदे यांच्या आमदाराची मारहाण असो, संजय गायकवाड असो, इकडे संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट असो, यांच्या मालमत्ता संदर्भातल्या आणि त्यांचा एक व्हिडिओही व्हायरल झाला. हॉटेलमध्ये एका बेडवर बसून ते ब्रिस्टल ओढतायत, सिगारेट ओढतायत आणि जवळ एक पैशाची बॅगही ठेवलेली होती. हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि तिकडे अजितदादा गटाचे आमदारही मंत्रीही अनेक वादग्रस्त वक्तव्यामुळे वादग्रस्त ठरले. बीडचे मंत्री धनंजय मुंडे यांच्याही एका प्रकरणामध्ये नाव गोवल्यामुळे बीड जिल्ह्यातील जे मस्साजोग सरपंच संजय संतोष देशमुख यांचं जे हत्याकांड झालं त्या हत्याकांडामध्ये धनंजय मुंडे यांचा कट्टर सम समर्थक वाल्मिक कराड याला अटक झाली आणि तेथूनच धनंजय मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीला गालबोट लागलं आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा अजित पवार यांना घ्यावा लागला. त्यानंतर कृषीमंत्री कोकाटे यांचाही राजीनामा अजित पवार यांना घ्यावा लागला. त्यामुळे एकंदरीत महायुती सरकार गेल्या काही महिन्यामध्ये बदनाम झाल्याचं पाहावयास मिळालं आणि भाजपाचा यामध्ये काही दोष नसताना महायुती सरकार बदनाम झालं म्हणजे भाजपाचं सरकार बदनाम झालं असं आपल्याला दिसून येतं आणि तशी चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. आणि यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा अभिमन्यू झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळालं, कारण अभिमन्यू हा एका चक्रव्यूहात अडकतो, त्याला त्या चक्रव्यूहात जायचं कसं हे तर कळालं, मात्र आता यातून बाहेर कसं पडायचं ही एक कोडं आता देवेंद्र फडणवीस यांना आहे. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना अर्थातच एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेतलं, मात्र आता यांच्या व्यतिरिक्त निवडणुकीला कसं सामोरं जायचं, यांना कसं सोडायचं असं एक कोडं सध्या देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर दिसतंय. ते जरी समोरून बोलत नसले तरीही हा एक मोठा प्रश्न, मोठी समस्या सध्या भाजपासमोर म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आहे. केंद्राचा विचार करता अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना गृहमंत्री अमित शहा यांचा मोठा पाठिंबा आहे, कारण यामध्ये मोठं राजकारणही आपल्याला पाहावयास मिळतं. हे भाजपाचं अंतर्गत राजकारण म्हणता येईल. त्यामुळेच देवेंद्र फडणवीस यांचा अभिमन्यू झाला, कारण त्यांना ह्या सर्व चक्रव्यूहातून कसं बाहेर पडायचं, अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांना कसं सामोरे जायचं याचं एक कोडं सध्या देवेंद्र फडणवीस यांना पडलेलं आहे. केंद्रातून त्यांना सांगितलं जातं या दोन्ही नेत्यांना सोबत ठेवा, इकडे सोबत ठेवलं तर पुन्हा कोंडी होती, कारण अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचे जे आमदार आहेत ते नेहमीच वादाच्या भोवऱ्यात आपल्याला अडकलेले दिसतात. त्यांच्यावर मोठा दबावही राजीनाम्यासंदर्भात येतो. त्यामुळे राज्यात एकंदरीत गोंधळाची परिस्थिती निर्माण होते आणि महायुती सरकारच्या विरोधात एक जनतेमध्ये आक्रोश आपल्याला पाहावयास मिळतो. जनतेमध्ये मोठ्या प्रमाणावर या मंत्र्यांची, आमदाराची मोठी बदनामी झाल्याची पाहावयास मिळतो. मोठा विरोधही आमदार मंत्र्यांना होतोय. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांची गोची झालेली आहे. येणाऱ्या काही दिवसात महापालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत. आता यामध्येही भाजपाला भाजपाला या दोन्ही पक्षांना, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षांना सोबत घेऊन लढायचं की नाही लढायचं या संदर्भातही संभ्रम कायम आहे. त्यामुळे या दोघांना सोबत घेतल्यास आपली सत्ता येईल असंही भाजपला वाटतं. मात्र दोघांना सोबत घेऊन आपल्याला फटका बसणार याचंही गणित भाजपाने मांडलेलं दिसतंय. तरीही महाविकास आघाडीला थांबवण्यासाठी भाजपाने सर्वच पक्षांना सोबत घेऊन येणाऱ्या महापालिका, जिल्हा परिषदच्या निवडणुका लढण्याची काही प्रमाणात तयारी दाखवली असली तरीही मुंबई वगळता इतर ठिकाणी भाजप ही जिल्हा परिषद आणि मनपाच्या निवडणुका स्वतंत्र लढण्याच्या तयारीत आहे. फक्त मुंबईमध्येच उद्धव ठाकरे यांना संपवण्यासाठी भाजप हे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत ठेवू शकतात असं एकंदरीत चित्र सध्या राजकीय वर्तुळामध्येही तशी चर्चा आहे आणि तसं चित्रही दिसतं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस या चक्रामध्ये अडकलेले आहे. या एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या रिंगणामध्ये, गोंधळामध्ये देवेंद्र फडणवीसांचा अभिमन्यू झाला आहे का, असं चित्र सध्या राज्यामध्ये आहे. आता येणाऱ्या काळात हे चक्र देवेंद्र फडणवीस कसं भेदतायत हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मा मात्र सध्या तरी देवेंद्र फडणवीस यांची गोची या ठिकाणी आपल्याला झालेली पाहावयास मिळते. कारण या दोन्ही नेत्यांना डावलूनही त्यांना पुढे जाणं शक्य नाही, कारण केंद्रातही मोदी सरकार अल्पमतात येऊ शकतं. त्यामुळे त्यांना एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत ठेवणं केंद्रातील नेतृत्वालाही गरजेचं आहे. इतकंच काय, पण उद्धव ठाकरे यांनाही कसं सोबत घेता येईल यासाठीही भाजपाचे प्रयत्न सुरू आहेत. शरद पवार यांनाही कसं सोबत घेता येईल यासाठीचेही भाजपाचे प्रयत्न सुरू आहेत. या सर्वामध्ये मात्र देवेंद्र फडणवीस यांची गोची झालेली किंवा देवेंद्र फडणवीस यांचा अभिमन्यू झाल्याचं आपल्याला एकंदरीत राजकीय वर वर्तुळामध्ये दिसतं. आपणही आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की देवेंद्र फडणवीस या चक्रामध्ये अडकलेले आहेत का, त्यांचा अभिमन्यू झालेला आहे का? आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. थांबतो.